नगर लोकसभा मतदारसंघातील भाजपाचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांच्या प्रचारासाठी नगर शहरात शिवसेना भाजपानं संयुक्त प्रचार सुरू केला आहे. सोमवारी सकाळी युतीच्या नेते पदाधिकाऱ्यांनी पटवर्धन चौक तसेच परिसरातून रॅली काढत विखेंना विजयी करण्याचं आवाहन केलं आहे.
लोकसभेचे उमेदवार डॉक्टर विखे पाटील यांच्या प्रचार सभेनिमित्त आज गेल्या काल दोन दिवसापासून आम्ही नगर शहरामध्ये प्रचार फेरीला सुरुवात केलेली आहे. काल सकाळी माळीवाड्यामध्ये झालं, संध्याकाळी केडगावमध्ये झालं आणि आता पटवर्धन चौकापासून आम्ही या प्रचार फेरीला सुरुवात केलेली आहे आणि प्रचार फेरीच्या माध्यमातून नगर शहरामधून उत्स्फूर्त अशा प्रकारचा प्रतिसाद डॉक्टर सुजय विखे पाटील यांना मिळत आहे.
दोन दिवसापासून नगर शहरामध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि मित्र पक्षाच्या प्रचंड अशा रॅल्या निघतायत. भागाभागातून ही रॅली जाती आणि लोक त्याचा मोठ्या प्रमाणामध्ये स्वागत करतायत. मला तर या वातावरणावरून असं दिसतं का भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना हे जे उमेदवार आहेत त्या उमेदवार दुसरा उमेदवार कोणीच नाही आणि म्हणून जो उत्साह कार्यकर्त्यामध्ये, जो उत्साह जनतेमध्ये, त्याच्यावरून एक गोष्ट स्पष्ट आहे का शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि इतर पक्षाचे जे उमेदवार आहे डॉक्टर सुजय विखे हे प्रचंड बहुमताने विजयी होणार.